नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांचे माझी अपेक्षा होती पाबरगडावर जायची आणि आमच्या शेजारी पाबरगड आहे आणि त्या गडावर जायची अपेक्षा होती आणि आज <clears throat> चाललो आहे तिकडेच. तर आता आलो आहे आमच्या गावाच्या शिव तीन शिवहादीवर आमच्या तिथं जाखूबाई वाघोबा मंदिर हे समोरच तुम्हाला दिसत आहे. आणि इथं शिवहाद म्हणजे को कोणत्या कोणत्या गावाचे मित्रांनो, इकडून आमचं गाव धामणवन आणि त्या साईडनं तिकडून सारकुटा आणि समोर तिकडं चाललो आहे ते तेरुंगण गाव. या तीन गावाच्या शिवहादीवर हे जाखूबाई वाघोबा मंदिर आहे आणि तिथं दर्शन घेऊन आपण रस्त्याला लागणार आहे. चला तर आता ही जाखूबाई इथं दर्शन घेतो. आणि इकडे हे वाघोबाई मंदिर एकदम. तर मित्रांनो, हा समोर दिसतोय ना हा हा मी याच्यावरच आपल्याला जायचे आता. आणि उंच आहे असा हा डोंगर आणि ह्या साईडला ही दिसते ही लोखंडी म्हणून ह्या खांडीला नाव आहे. आणि हा डोंगर तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या गावचा शिंदोळ्याचा डोंगर आहे. आणि तेरुंगण गाव आपण इथे खाली ते दाखवतो, इथं रस्ते वर जायला ह्या गावातूनच असं. तर मित्रांनो पहा, आता आपला हा खरा प्रवास चालू झाला आहे ह्या आपल्या गाडीवर. किती हा रस्ता कसा आपा हा गाडही मोठा माशाच्या घाटात आणि बऱ्याच वर्षापूर्वीचा रस्ता आहे हा जवळजवळ. ह्या पहा कशी खडी, गाडी चालवणं म्हणजे लय अवघड काम आहे, मुश्किलीचं काम आहे. तर मित्रांनो, माशाचा घाट पूर्ण संपलाय आणि आता हे तेरुंगण गावी ते तेरुंग तेरुंगण गावामध्ये आलो आहे. आणि आता आपला पाबरगडावर जाण्याचा खरा हा प्रवास चालू झाला आहे, म्हणजे पाय वाटेचा. तर पहा मित्रांनो, हे तेरुंगणापासून वर चढा सुरुवात झाला आहे. किती चढ आहे हा आणि एकदम भरपूर ऊन झाला आहे. आणि ह्या अशा रस्त्यानं वर तर आपण चालू आहे आता, मग कसं काय कसं काय नाही पा पाहणारच आहे. पण ह्या रस्त्यानं वर जाता जाताना फार घामच गळायला लागला. तर मित्रांनो, बराच वर आम्ही चढून आलो आहे आणि एकदम दुपारच्या बाराचा टाईम आहे हा आणि एकदम वरून कडक ऊन पडला आहे, तरी पण ऊन लागत नाही. तर ते कशामुळं मित्रांनो, ही घनदाट जंगल त्याच्यामुळं काही ऊन लागत नाही, एकदम थंड हवा अशी. बाबा एकदम ह्या साईडला पण एकदम खोल आहे, खाली दरी आहे एकदम. आणि हा एवढाच रस्ता आहे ह्या साईडला, आपा हा समोर दिसतो ना हा एवढाच रस्ता आहे दोन्ही साईडला. आणि इकडे ह्या साईडला पण दरी आहे, ती पण दाखवणार आहे आता. आणि ह्या साईडला इकडं ते गुहिरे गाव आहे आणि इकडं तेरुंगण.
तर हे बघा किती उंच उंच कडे तिथानी दर्या खोऱ्यात आणि इथानीच आपल्याला वर जायचे. हे पहा इथानी हा रस्ता थोडा थोडा दिसतोय, हे झाड आहे हिरडीचं, इथानीच वर जायचे. आणि कड्या कपारी पण भरपूर आहे, वळणावळाचा रस्ता आहे. आणि येथील इथल्या गावकऱ्यांनी पण रस्ता कसा आहे तयार केला आहे, दगड लावून इकडून तिकडून बांध घालून असा रस्ता तयार केला आहे. हा पहा, आणि अजून बराच वर जायला टाईम लागणार आहे, जवळजवळ दोन ते अडीच तास लागत आहेत वरती जायला असं तेथील गावकऱ्यांनी सांगितलं आहे. तर इथं ह्या पहा एकदम छान प्रकारच्या पायऱ्या पण तयार केल्यात. इथं जनावरं पण वर जातात चरायला, शेळ्या. ह्या पहा, आणि एकदम लहान मोठा रस्ता आहे. ह्या पहा इथं एकदम दोन्हीकडूनही खडक, ह्या साईडनं पण ह्या साईडनं पण, आणि असा हा वळणा वळणाचा रस्ता किती एकदम. तर मित्रांनो बराच वरती चढत आलोय आणि आता ह्या शेवटच्या स्टेप आलोय पाबरगडाच्या. तर तुम्ही बघू शकताय किती आग लागलेली आहे भयानक. आणि इथं ह्या साईडला पण खोल दरी आहे आणि ह्या साईडला मित्रांनो भंडारदरा धरण आहे. पहा समोरच दिसतंय हे भंडारदरा धरण आहे. हे एवढं मोठं आहे, काय इथून काय दिसू शकत नाही एवढं क्लिअर, बरंच धुकं पसरलेलं आहे त्याच्यामुळं. आणि इथं हा भंडारदरा गाव आहे तो समोर दिसतोय तो, आणि ही भंडारदऱ्याची खाली वाडी आहे. आणि ही अशीच घनदाट एकदम जंगल आहे. पहा माळी म्हणतात ह्या आमच्या भागात ह्या जंगलाला. आणि असा वरती जायचे आपल्याला. पहा हे बरंच उंच ही डोंगर दिसतो ना, याच्या पोटापोटानं असं जायचे. ह्या पहा असं समोर जायचे आणि मग तिथून त्या झाडांमधून वरती शिड्यात आणि आपले रेलिंग केलेले. आणि बराच चढ आहे म्हणजे जवळजवळ म्हणजे मित्रांनो ना आता मी जवळ निम्या भागापर्यंत चढत आलो आहे आणि निमाच भाग राहिला आता चढायचा. तर इथं लाईटीची पण सोलरच्या सोय केलेली आहे पहा इथं मित्रांनो. काही आपले बाहेरचे पर्यटक राहतात ना, ते रात्रीची इथं येतात, त्याच्यामुळं सोय करून ठेवलं आहे. आणि आ हा रस्ता देतोय मित्रांनो ना, ह्या रस्त्यानं जाणार आहे तुम्हाला सांगितलं. ह्या पहा किती खतरनाक ट्रेक आहे हा, उंच डोंगर आणि अजून बराच पुढं जायचे आपल्याला निमा भागापर्यंत. आणि व्हिडिओ पा पाहत राहा नक्की मित्रांनो, व्हिडिओ लय एकदम खतरनाक होणार आहे पुढे जाऊन, पण भरपूर पाहण्यासारखं आहे वरती. चला तर मग चालूया आणखीन पुढं. तर मित्रांनो बराच टाईम इथं बसलो होतो, दम लागला होता म्हणून, आणि आता तहान पण भरपूर लागले आणि आता इथानीच वरती जायचे मला. आणि या पहा ही रेलिंग दिसते समोर, ह्या इथानीच अंदाजे वर जायचे, वरती भैरवनाथाचा भैरवनाथ आहे. आणि चला तर आता तर मित्रांनो, आता या पाबरगडाच्या दुसऱ्या शिडीजवळ आलोय आणि इकडं पुढ पुढे गुहा आहे. त्या गुहेमध्ये राहण्याची पण सोय आहे. तर ती कशी आपण जाऊन पाहणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या गुहा मोठी आहे ही पाहू आणि मग पुढच्या गुहाकडे जायचा प्रयत्न करू. तर या पहा, हे गुहेचं प्रवेशद्वार द्वारे इथं भिंत पण घातलेली होती, ती बरेच वर्षाची झाल्यामुळे ती कोसळून पडली खाली. या पहा, एकदम अफाट अशी खोल गुहा आहे. इथं स्वयंपाक करण्यासाठी कोणीतरी चूल पण केलेली आहे. हे इथं दगडाची चूल आहे, तीन दगडांची. एकदम राहण्याची पण व्यवस्था आहे आणि स्वयंपाक पण कोणीतरी इथं केलेलं आहे. हे इथं पत्रवळ्या पण पडलेल्या आहेत. आणि इथं या पहा मित्रांनो, इथं एकदम थंडगार पाणी पण आहे. तिथं आतमध्ये येताना उंची कमी असल्यामुळं असं वाकून यायला लागतंय, डोक्याला लागत आहे त्याच्यामुळं. तर या पहा मित्रांनो, एकदम टाकं कोरलेलं आहे आणि त्याच्यात आता सध्या पाणी आहे. हे पहा बरं, किती एकदम चांगल्या नितळ पाणी आहे त्याच्यामध्ये. हे आणि इकडे पण दगडांच्या चुली केल्या या. एकदम इथं रात्रभर राहण्याची पण सोय आहे, एकदम चांगलं. हे कोरडं आहे एकदम, वलवा काही नाही. आतमध्ये खोल कपारे इथं पण. इथं बाहेरून येणाऱ्या पर्यटकांनी एकदम चांगलं राहण्याची सुविधा आहे. आणि ह्या साईडला पण खो खोल आहे एकदम. या पहा बरं, आतमध्ये जायला जास्त मी काही जा जात नाही, कारण आतमध्ये अंधार आहे, त्याच्यामुळे काही जंगली जनावर असण्याची शक्यता आहे. थंडगार अशी हवा आहे. किती उन्हाळ्यामध्ये इथं आलं तर मित्रांनो एकदम हवा एकदम चांगली लागते इथं, थंडगार हवा. आणि आता इथून पुढच्या गुहेमध्ये मी जाणार आहे. आता चला पाहू पुढची गुहा बरं किती मोठी आहे, ती पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेजारीच गुहा आहे, त्याच्यामुळे मग काही अडचणच नाही जायला पुढं. थांबा. तर पहा मित्रांनो, इथं एकदम थंडगार असं पाणी आहे या गुहेमध्ये. तर तहान पण मला भरपूर लागली होती. एवढी खोल गुहा आहे. ह्या साईडला पण पाणी पहा, एकदम नितळ पाणी आता. हे पहा, कचरा नाही काय नाही, एकदम नितळ पाणी. आता मला तहान पण भरपूर लागली होती, पाणी पितो आता. म्हणजे पाणीचं पूर्वीपासूनच हे डायरेक्ट माणसाने काय तयार केलेलं नाही असं हे पाणी एकदम कड्या कपारीमध्ये पाणी एकदम थंडगार पाणी एकदम.
फ्रीजमध्ये पण पाणी एवढं थंडगार लागणार नाही, एवढं पाणी एकदम चा चवदार पण चांगलं आहे असं हे पाणी पिऊन पण झालं आणि गोवा पण पाहून झाले. आणि आता ही दुसरी शिडी आहे, ह्या दुसऱ्या शिडीने आता वर जाणार आहे मी. तर एकदम सरळ वरती ही शिडी बसवलेली आहे. तर या पहा, हा एकदम खतरनाक आहे हा ट्रेक, तर पाहायला मित्रांनो विसरू नका. तर हे पहा किती सरळ ऊन वरती शिडी आहे, हे पहा दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, तर मित्रांनो हे पहा दुसरी शिडी संपली आता. आणि हा पण पूर्वीचा रस्ता आहे इथं, म्हणजे ह्या कोरीव दगडी दिसतात ह्या पहा. आणि इथं रेलिंग आहे, कारण भरपूर खोल आहे दरी इथं भरपूर, त्याच्यामुळे इथं रेलिंग बसवलेली आहे. चला तर मित्रांनो आता वर माथ्यावर बराच वर चढून आलोय, दम भरपूर लागलाय, पाणी पिल्यामुळे एकदम चांगलं मस्त वाटलं. चला तर पाहू पुढे काय काय अजून, बरंच आपलं पाहायचं राहिलं पुढं अजून. तर मित्रांनो या पहा किती मोठं हे टाक आहे पूर्वीचं कोरलेलं. तर हे पहा तुम्ही अवश्य पहा, हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर ह्या पहा एकदम पाण्यानं भरलेलं आहे. तर हे पहा एकदम फुल असा भरलेलं आहे. तर हे हे छोटे छोटे इथं हे हा गोल कुंड पण आहेत, ह्या कुंडांमध्ये पाणी नाही आता सध्या, पण ह्या हौदामध्ये किती फुल पाणी भरलेलं आहे. आणि हे किती खोल असेल हे मी काही सांगू शकत नाही, कारण हे फुल भरलं असल्यामुळं काही सांगता येणार नाही. मित्रांनो इथं एक पण एक लहानसा हौद आहे आणि हे पहा त्यात पण पाणी आहे, हा पण भरलेला आहे. आणि याची पण एकदम चांगली सोय केलेली आहे. ही सोय पहा म्हणजे काय, हा जर हौद फुल भरला तर इथं पहा पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी पूर्वीच कोरून तयार केलेलं आहे. पहा इथं वरून पाणी ह्या काठावरून उलटून जाऊ नये म्हणून इथं पूर्वीच कारागिरांनी पहा इथं असा कोरीव काम केलेलं आहे, चर मारलेलं आहे आणि असं इकडं पाणी खाली कड्यावरून खाली काढून दिलेलं आहे. मित्रांनो इथंच वरती आपला भैरवनाथ आहे. तर चला मित्रांनो आता दर्शन घेऊया आणि तिथं आसपास काय काय ते पाहायचा प्रयत्न करूया. चला तर तर मित्रांनो आता इथं घंटा वाजून देवाचं दर्शन घेऊ.
काय निसर्ग आहे इथं, एकदम छान छान वाटतंय. चला तर आता इथं गणपतीची मूर्ती आहे, इथं तिथं दर्शन घेऊ आता गणपतीच्या मूर्तीचा. आणि इकडे भैरवनाथाचं आता घेऊ. आपल्याबरोबर आपले युट्यूब युट्यूबर प्रेमी पण आपलं भैरवनाथाचं दर्शन घेतील अशा मी आशा बाळगतोय. मित्रांनो, भैरवनाथाचं दर्शन पण झालं आणि आता इकडं पाठीमागं पाहून घेऊ बरं काय काय आहे. चार हौद दिसते तिला आणि ते किती खोल आहेत मित्रांनो त्याचा काय आपल्याला अंदाज नाही. हे खोल असण्याची शक्यताच आहे का, कारण खाली काही समजतच नाही अंतर काय किती आहे. तर हे पहा, आणि ह्या साईडला पण हे हा एक हौद आहे, हे बरंच खोल आहे. आणि त्या साईडचा हौद दिसतोय ना तो खोल नाही एवढा वाटत, म्हणजे पूर्वी खोल असेल मित्रांनो, पण काय झालंय माती न गाडला गेलाय. तर ह्या या पहा त्याच्यामध्ये माती दिसते, त्याच्यामुळं हा खोल राहिलाच नाही. पूर्वी खोल होता पण राहिलाच नाही. हे हे पूर्ण खाली माती दिसते. आणि ह्या साईडचा पण पाहू बरं आपण. हा पहा, हा पण गाडून गेलाय, ते वर वरून माती धुवून आले, त्याच्यामुळं हा खाली असल्यामुळं पूर्ण गाडून गेलाय हौद. आणि पुढं काय आपण पुढं ह्या रस्त्यानं वरून माती धुवून आल्यामुळं हा हौद गाडून गेलेला आहे. आणि आता खाली रस्ता आहे एक, त्या रस्त्यानं आता डायरेक्ट थेट पुढं जाणार आहे. तर पुढं काय ते पाहू आपण. आणि व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा मित्रांनो, एकदम खतरनाक व्हिडिओ पुढं पण होणार आहे. मित्रांनो ह्या पहा इथं पण मोठं एक हौद आहे, हे किती खोल आहे सांगता येणार नाही. तर मित्रांनो ह्या पहा त्यांचा अंदाजच नाही आपल्याला सांगता येणार किती खोल आहे किती नाही. आणि सगळ्यात मोठा हौद आहे हा, तर पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो वरती पहा मित्रांनो, तिथं पश्चिममुखी मारुती आहे, तर त्या मारुतीचं पण आपण दर्शन घेणार आहे मी. आणि रस्ता जायला एकदम खतरनाक आहे, तर आता तिथं जाण्याचा प्रयत्न करतो. ही रेलिंग आहे ना, ह्या रेलिंगच्या वरच्या साईडला रस्ता आहे, एकदम खतरनाक आहे इथं. तर पहा इथं पण देव आहेत, यांचं पण दर्शन घेणार आहे.
बा एकदम अवघड रस्ता आहे हा. ठिकाणी छोट्या छोट्या पूर्वीच्या पायऱ्या. ह्या बा मित्रांनो, ह्या बा इथं दर्शन घेतो मारुतीचं. जय मारुतीराया सुखी ठेव. चला दर्शन मित्रांनो झालं आपल्या मारुतीराया. पश्चिम दिशेला निघालोय आणि इथं एक ह्या पा खिंड आहे. तर हा पा कसा रस्ता आहे. हा हा रस्ता इथून उतरून नाही का खाली मुतखेल म्हणून गाव आहे, त्या गावाला जातोय. म्हणजे काय मुतखेलच्या लोकांना पण इथं देवदर्शनाला याला हाच रस्ता आहे मित्रांनो. तर एकदम हा पण एकदम खतरनाक रस्ता आहे. तर खाली काय मी जास्त जात नाही कारण बराच अवघड आहे. ह्या पा किती अवघड आहे हा. मग कसे लोक येत असतील ते आता त्यांनाच माहीत. आणि इकडं ह्या साईडला इकडं मुतखेल गाव आहे, म्हणजे शिवहादच लागली ही मुतखेलची. आणि खाली काही मी जास्त जाऊ शकत नाही. आता बराच उशीर झाला आहे आणि वरती काय काय ते पण आता पाहायला वर जाऊ आपण.